वर्धेतील गुटखा माफिया चर्चेत. सुगंधित तंबाखूच्या विक्रीला आला ऊत. मध्यप्रदेश व गुजरातमधून गुटख्याची आवक सुरू. गुटखा माफिया की सावकार? माफिया बंधूंना आशीर्वाद कुणाचा? जिल्हा प्रशासन कारवाई करणार का? या गुटखा माफियाच्या मुसक्या कोण आवळणार?
मानवी आरोग्यास हानिकारक असल्यामुळे राज्यात सुगंधित तंबाखू व गुटखा बंदी असताना सुद्धा वर्धा शहरात अवैध गुटखा विक्रीला ऊत आलेला आहे. या खुल्या गुटखा विक्रीबाबत अन्न औषध प्रशासनाची नजर मेल्याने गुटख्याचे अवैध विक्रेते तलब होऊ शकत नसल्याचे जागरूक नागरिकांचे म्हणणे आहे. तंबाखूजन्य पदार्थ शरीरास हानिकारक असल्यामुळे त्यापासून कर्करोगासारख्या गंभीर आजारांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. अशातच आता वर्धा शहरातील बहुचर्चित गुटखा माफिया व त्याचा भाऊ गुटखा विक्रीत जास्तच हैदोस घालत असून या गुटखा माफियांचा अवैध सावकारींचा धंदा देखील जोर धरत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. अधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणात भेटवस्तू देत असल्यामुळे वर्धा शहरात खुलेआम गुटखा विक्री सुरू असल्याची चर्चा आहे व त्यामुळेच प्रशासन कारवाई करत नसल्याचेही बोलले जात आहे. याच गुटखा माफियांच्या मुसक्या गेल्या काही काळापूर्वी आवळल्या गेल्या होत्या, परंतु आता मात्र प्रशासन गप्प का हे कळायला मार्गच उरलेला नाही. विशेष म्हणजे या गुटखा माफियाचा अवैध साठा हा वर्धा शहर पोलीस स्टेशन परिसरातील तीन ते चार ठिकाणांवर मोठ्या प्रमाणात असल्याची माहिती विश्वसनीय सूत्राकडून प्राप्त झाली आहे. अशातच वर्धा शहरात होणाऱ्या अवैध गुटखा विक्रीला अंकुश लावण्याकरिता जिल्हा प्रशासन काय पाऊल उचलणार, हा सावकारी करणारा गुटखा माफिया कोणाच्या फासात अडकणार याकडे जनतेचे लक्ष लागलेले आहे. Jansangram news Wardha.